आता ज्या आपल्या नगराध्यक्षा सौभाग्यवती वैशालीताई प्रवीणजी देशमुख आहे, तेव्हा आजूबाजूला थांबलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण या मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. आज आपले लोकनेते नेतृत्वाखाली तसेच आपल्या लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट श्रीजाताई चव्हाण मॅडम यांच्या सहकार्यानं वैशालीताई प्रवीणजी देशमुख यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आणि या पदग्रहण सोहळा आपल्या सर्व आजच्या आपल्या पदग्रहण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सन्मान करावा. प्रभारी तथा नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी सभापती आदरणीय आमचे नेते किशोरजी स्वामी साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी अर्धापूर नगरीचे शेतीनिष्ठ शेतकरी आदरणीय आधार भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सेटे यांचा सन्मान करण्यासाठी चव्हाण यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्मान या ठिकाणी होतो आहे. मी आदरणीय मान्यवर पाहुण्यांना विनंती करतो, ज्यामध्ये धर्मराजजी देशमुख, आमचे जिल्हाध्यक्ष किशोरजी स्वा देशमुख साहेब, किशोरजी स्वामी साहेब, संजयरावजी देशमुख लहानकर, नागेलीकर साहेब या सर्व
झाले तरी बी रनिंग अध्यक्ष सोबतच राहून काम केलं पाहिजे.
धन्यवाद साहेब. आणि सर्व मान्यवरांची मान्यवर पाहुण्यांची केल्याच्या नंतर पुढील विद्यमान नगराध्यक्षा वैशालीताई देशमुख आणि विद्यमान उपनगराध्यक्ष मुक्तदर खान पठाण यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतो आहे. या दोन्ही नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांसाठी मान्यवरांचे आशीर्वाद आणि सहकार्य निश्चितच लाभणार आहे आणि त्यांच्या वतीनं त्यांच्या हातून अर्धापूर शहराचा विकास येत्या दोन वर्षात नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्याकडून, त्याचबरोबर सर्व नगरसेवक यांना सोबत घेऊन अर्धापूर शहर आहेत याची ग्वाही या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना अध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या वतीनं देण्यात येत आहे.
कार्य देळूकचे सरपंच आदरणीय आमेर खान पठाण, अजर खान पठाण, माफ करा, अजर खान पठाण यांचा सन्मान प्रवीणजी देशमुख साहेब यांच्या हस्ते होईल. त्यांना विनंती आहे. सरपंच राजेश लोणे यांचा सन्मान होत आहे, सन्मान करावा. पाटनूरचे सरपंच समाधानजी शिंदे पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी मारोतरावजी देशमुख, पारडी मक्ता येथील माजी सरपंच आदरणीय मी प्रवीणजी देशमुख साहेब यांना विनंती करतो आणि गोविंद महाराज गोर-, गोदरे यांना विनंती करतो. पंचायत समितीचे माजी सभापती प्रतिनिधी आदरणीय पिंटू महाराज स्वामी यांनाही विनंती करतो. युवा मोर्चा तालुका अध्यक्ष जटन पाटील मुळे यांचा सन्मान देशमुख साहेबांचा सन्मान करावा. साहेब यांचं शुभ आगमन झालेलं आहे अर्धापूर नगरीमध्ये, त्यांचा मनापासून स्वागत. भाऊराव चव्हाण साखर कारखान्याचे संचालक मोतीराम पाटील आणि प्रवीणजी देशमुख साहेब यांना विनंती करतो आपण सावते साहेबांचा सन्मान करावा. पांगरी येथील सरपंच यांचा सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी देशमुख यांना विनंती. देळूप खुर्द यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभलेली आहे. मी आदरणीय यानंतर सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी देशमुख यांना विनंती करतो. तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गुणवंत विरकर आणि यावा आणि सन्मान स्वीकारावा. सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी देशमुख
त्यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली असे आमचे मुक्तदर खान पठाण या दोघांनाही पहिल्या प्रथम मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेस या पंचवार्षिक निवडणुका झाल्या त्याच्यानंतर पहिल्या प्रथम ज्यावेळेस नाही की मी नगराध्यक्ष होईल, कारण पहिली निवडणूक होती आणि आदरणीय लोकनेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी माझी नगराध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी साहेबांचा खूप खूप ऋणी आहे की काही माहिती नसताना एक मोठी जबाबदारी ते आमचे सहकारी आदरणीय राजेश्वर देशमुख साहेब, व्यंकटी राऊत साहेब, नामदेव सरोदे साहेब, गाजी काजी साहेब, सर्व आमचे नगरसेवक प्रतिनिधी सलीम कुरेशी साहेब, त्याच्यानंतर सरोदे साहेब, एवढंच नाही तर मीडियाच्या सर्व पत्रकारांनी सुद्धा खूप साथ दिली आणि हे तीन वर्ष कधी निघून गेले हे मला सुद्धा कळालं नाही. ज्यावेळेस नगराध्यक्ष पदाची धुरा घेतली त्यावेळेस मला असं काहीच अनुभव नव्हता, तरी सुद्धा या सगळ्यांबरोबर चालताना एक जबाबदारीचं काम असताना सुद्धा या सगळ्यांनी कामे पूर्ण करण्यात किंवा जी कामं चालू आहेत ती कामं करण्यासाठी एक प्रोत्साहन मिळालं आणि त्यामुळं काम करताना नळ योजना असेल, जे की फिल्टरची योजना, काम ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस फिल्टरची योजना, कारण अर्धापूर शहरासाठी उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरतेबद्दल मी कृतज्ञ आहे की आमच्याच कार्यकाळामध्ये फिल्टरचं पाणी देण्यात आलं. त्याच्यानंतर जी काही विविध कामं झाली ती कामं करण्यासाठी एक गती मिळाली आणि त्यामुळे काम करण्याला प्रोत्साहन मिळालं. प्रत्येक ठिकाणी काम करत असताना सर्व नगरसेवक जे की सतराचे सतरा नगरसेवक यांनी प्रत्येक मीटिंगमध्ये ज्यावेळेस विकासाची कामं असतील.